माझ्या कवितेचं शीर्षक आहे तुमचा अंत बोलतो मी. शब्द खरे आणि खोटे तंतोतंत तोलतो मी. शब्द खरे आणि खोटे तंतोतंत तोलतो मी. जुलमी शासकांनो तुमचा अंत बोलतो मी. जुलमी शासकांनो तुमचा अंत बोलतो मी. उतरलो रस्त्यावर आता प्रश्न भविष्याचा आहे. उतरलो रस्त्यावर आता प्रश्न भविष्याचा आहे. मी भविष्य भारताचे सवाल आयुष्याचा आहे. मी भविष्य भारताचे सवाल आयुष्याचा आहे. तरुणांच्या ओठावर इथल्या रोजगारीचे गीत नाही. तरुणांच्या ओठावर इथल्या रोजगारीचे गीत नाही. आणि बहीण लाडकी तीही सुरक्षित नाही. आणि बहीण लाडकी तीही सुरक्षित नाही. धुंदीत सत्तेसाठी तुम्ही बेडूक उड्यात सध्या गुंग आहे. धुंदीत सत्तेसाठी बेडूक उड्यात सध्या तुम्ही गुंग आहे. या स्वार्थी भ्रष्ट व्यवस्थेला मीही भगतसिंग आहे. या स्वार्थी भ्रष्ट व्यवस्थेला मीही भगतसिंग आहे. घटनाबाह्य नाही, घटनाबाह्य नाही, नियम धरून बोलतो मी. घटनाबाह्य नाही, नियम धरून बोलतो मी. या स्वतंत्र प्रगत भारताचा बेकार तरुण बोलतो मी. या स्वतंत्र प्रगत भारताचा बेकार तरुण बोलतो मी. माथी गुन्हेगारांच्या तुमचा वरदहस्त आहे. माथी गुन्हेगारांच्या तुमचा वरदहस्त आहे. आम्हा सामान्य माणसांचा इथे जीव स्वस्त आहे. आम्हा सामान्य माणसांचा इथे जीव स्वस्त आहे. उरात आग माझ्या जरी अंगी फाटके वस्त्र आहे. उरात आग माझ्या जरी अंगी फाटके वस्त्र आहे. शब्द तिखट माझे धारधार शस्त्र आहे. शब्द तिखट माझे धारधार शस्त्र आहे. आश्वासनांची तुमच्या आज पोल खोलतो मी. आश्वासनांची तुमच्या आज पोल खोलतो मी. या मुरदाड मेल्या व्यवस्थेपुढे उभा जिवंत बोलतो मी. या मुरदाड मेल्या व्यवस्थेपुढे उभा जिवंत बोलतो मी. अन्याय फार झाला, अन्याय फार झाला, घाव शांत झेलतो मी. अन्याय फार झाला, घाव शांत झेलतो मी. जुलमी शासकांनो तुमचा अंत बोलतो मी. जुलमी शासकांनो तुमचा अंत बोलतो मी. धन्यवाद.